सावंत काशिनाथ राजाराम यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयास अतिक्रमणाबाबत निवेदन. अहिल्यानगर Republic Party of India महिला आघाडी जिल्हाध्यक्ष गवईगटच्या वतीने सावंत काशिनाथ राजाराम, राहणार सोनई, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर यांनी दिनांक 16 एप्रिल 2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर येथे अतिक्रमणाविरोधात निवेदन दिले. राजाराम यांनी त्यांच्या निवेदनात नमूद केले आहे की ते सोनई येथे राहतात व त्यांच्या मालकीची जागा गट नंबर 717-1 मध्ये 2R क्षेत्रामध्ये आहे. या जागेवर त्यांचे बांधकाम असून तेथे ते राहत आहेत. परंतु त्यांच्या घरासमोरील 10 फूट रस्त्यावर काही नागरिकांनी अतिक्रमण केले असून त्यामुळे त्यांच्या घरात वाहन घेऊन जाणे कठीण झाले आहे. तसे घरासमोर शाळकरी मुलांचे व नागरिकांचे वाहतुकीस अडथळा निर्माण होत आहेत. राजाराम यांनी निवेदनात प्रशासनाकडे मागणी केली आहे की घरासमोरील अतिक्रमण तत्काळ काढून टाकण्यात यावे, जेणेकरून सदर रस्ता पूर्ववत वापरणे शक्य होईल. त्यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे न्याय मिळवून देण्याची विनंती केली आहे. या निवेदनात प्रति तहसीलदार नेवासा आणि प्रभाग अधिकारी सोनई यांना देण्यात आले आहेत. हवे असल्यास ही बातमी अधिक औपचारिक किंवा पत्राच्या शैलीत सुद्धा रूपांतरित करू शकतो.
Republican Party of India Gavai गट, मी महिला जिल्हा आघाडी जिल्हाध्यक्ष. आज मी जिल्हाधिकारी साहेबांकडे आले होते. काशिनाथ राजाराम सावंत हा व्यक्ती त्याच्या मुलाबरोबर, मुलगा, बायको यांच्यासमेत कुटुंब सोनईमध्ये राहतात ते आणि यांचं घराचं काम चालू आहे. पण आता सदरील तिथं जे लोक आहेत त्यांनी काही 10 फुटी जो रस्ता आहे तो अतिक्रमण केलेला आहे. तिथं जे गाड्या, हेवी गाड्या जे येतात, वीट आहे, सिमेंट आहे, खच आहे, ते काही गाड्या वगैरे ते येऊ देत नाही. ते म्हणतात तुम्हाला इथून जागाच नाही. त्यांनी आतापर्यंत जे फाउंडेशन भरत आलेले आहे त्याच्यासाठी त्यांनी पाठीमागून रस्ता करून त्या शेजारी पाजाऱ्यांनी त्यांना मदत केली आणि ती गाड्या त्यांनी आणल्यात. पण आता ते लोकही म्हटले की आम्ही आमच्या इथून तुम्हाला जाऊ देत नाही, तुम्ही तुमचा जो समोरचा रस्ता आहे तो ओपन करून तुम्ही तुम्ही काम चालू करा. तर आज त्या लोकांना मी फोन पण केला का ह्या लोकांचं जे काम आहे बाबा, तुम्ही ते का बांधकाम जे थांबवलेलं आहे ते त्यांना चालू करू द्या. हे गोसावी लोक आहेत, एकतर भीक मागून हे यांची उपजीविका करत असतात आणि त्यामधून यांनी इथून तिथून ते जागा घेऊन त्यांनी 15-16 वर्षापूर्वी त्यांनी जागा घेतलेली आहे. ही आत्ताचा पण विषय नाही आहे. पण आता कुठं पैशा पाण्याचं त्यांचं काही हातभार लावलेला आहे, पैसा पाण्याचा त्यांनी साचवलेली काही रक्कम आहे, त्याच्यामधून ते घर बांधतायत. पण समोरील लोक आता त्यांना अडवतायत का इथून ते गाड्या जाऊच देत नाही. तरी मेहरबान साहेबांना, जिल्हाधिकारी साहेबांना मी तेवढं सांगितलं का ते जो रस्ता आहे त्यांना ओपन करून द्यावं आणि ह्या लोकांना त्यांचं स्वतःचं मालकी हक्काचं घर बांधावं, असं त्यांचं स्वप्न जे आहे ते पूर्ण व्हावं, हीच माझी शासकीय लोकांना नम्र विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राजाराम सावंत, राहणार सोनई गाव आमचं.
तिथं 15-16 वर्षापासून आम्ही राहत असतो. काय घर बीर जागा बिगा माझा स्वतःच आहे. तर तिथून काय झालं की मी 2-4 बार लोकांचे तिथून गाड्या बिड्या आणल्यात. पहिली मला लोक येऊन देत होते, तर ती काय सांगितलं त्या लोकांनी काय सांगितलं की बाबा तुमचा तुम्ही रस्ता बघा आणि तुमच्या तुम्ही रस्त्याने या, लोकांच्या रस्त्याने तुम्ही प्रवेश करू नका, असे लोक म्हणल्यात. त्याच्यामुळं मला इकडे यावं लागलं. आमची परिस्थिती गरीब आहे, भिक्षा मागून खाणारे लोक आहेत. आज हे तर उद्या कुठं आमचा आम्हाला भरवसा नाही. 4-5 वर्षापूर्वी मी बाहेरगावी गेलतो, मुलं बाळं लेकरं बाळं घेऊन. लॉकडाऊनच्या टायमाला लोक म्हणले बाबा तुम्हाला आम्ही रस्ता इथून देणार आहे, मग आम्हाला 10 फुटाचा रस्ता आहे तिथून. पण आता लोकांनी तिथं झालीच, लोकांनी घरं बांधलेत. आम्ही यावं कुठून, आमच्या गाड्या येणार कुठून? आम्हाला कळकळीने विनंती की आम्हाला तिथून रस्ता भेटावं. 10 फुटाचा रस्ता आहे, त्याच्यातून आम्हाला गाडी यायला चान्स भेटावं. आम्हाला दुसरं काय नको. आम्ही भांडण कोणाशी करत नाही, आमची कोणाशी तक्रार नाही, एवढंच आमची विनंती आहे लोकांना बस.
सावंत, काशीनाथ अंजना सावंत. आणि ह्या लोकांना का नाही मला लय खूप तकलीफ दिलेली आहे, त्याच्यामुळं मला का नाही बीपीचा आजार आहे. या लोकांनी मला, मी काही मागत नाही, या लोकांना मला रस्ता काढून द्यावा यांनी, दुसरं काही मी याला बोलत नाही. आणि ह्या लेकराचा मला, हे लेकरू माझं खूप आजारी आहे, इतका पैसे मी दवाखान्यात घातलेले आहे.
कुणासमोर तक्रार.
मग ही थोडेफार त्या लोकांनी आम्हाला काहीतरी ह्या मदत करावं ह्याच्यामुळं. ही म्हणते मी हे बोलते दोन शब्द, ही मला रस्ता द्यावं, मला हे दुसरं बाकी भांडण नाही तंडण नाही, बाकी काही नाही पाहिजे लोकांचं मला. बस हीच माझी नम्र विनंती.